आज लक्ष्मीपूजनच्या आमच्या घरी पुरणपोळ्या व्हायला चालू झालेल्या आहेत. तर आमची आई पुरणपोळ्या बनवत आहे. हो का, हे घेतला त्यानं उंडा. <laughs> तर बघू शकता तुम्ही, असं गोल गोल करायला लागलेत ते पुरण. आता ते पुरण आहे ते त्या ह्याच्यामध्ये भरायचं. ह्याच्यामध्ये बघा कसं परफेक्टली भरलं जातंय ते. आणि स्पेशली म्हणजे आम्ही आम चुलीवर पुरणपोळ्या करतोय, त्याची टेस्टच वेगळी असते. तसं त्याचे चुंबडं वरी काढायचं, असं पीठ टाकायचं. <laughs> काय चुंबड काढून टाकलं आहे चुंबड.
पुन्हा काढायचे का दोन गणे?
तिकडे तर दुसरी भाजायला लागली. आता हे लाटायचं. चालू आहे आता गोल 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 होईल या. हाच लाटण्यानं मार खायचा ते आता पुरणपोळी होईल. इकडे भजे बी आहेत, पुरण पोळी बघू शकता. इकडे पीठ टिंबलेलं आहे. इकडे एक चूल आहे, दोन चुलीत, छोट्या चुलीवर चालू आहे. आता आता वरी टाकली पोळी. त्याच्यावर तेल टाकण्यात आलेलं आहे. आता हळूहळू थोडी फुगत येईल. कशी फुगली.